भारत आणि इंग्लंड यांच्यातील दुसरा T20 सामना 25 जानेवारी 2025 रोजी चेन्नई येथील M. A. Chidambaram स्टेडियममध्ये सायंकाळी 7 वाजता खेळवला जाणार आहे. कोलकाता येथील ईडन गार्डन स्टेडियममध्ये झालेल्या पहिल्या T20 सामन्यात भारताने इंग्लंडचा 7 विकेट्सने पराभव केला. इंग्लंडने प्रथम फलंदाजी करताना 132 धावा केल्या, ज्यात कर्णधार जॉस बटलरने 68 धावा केल्या होत्या. भारताच्या फिरकीपटूंनी, विशेषतः वरुण चक्रवर्तीने 23 धावा देऊन 3 विकेटच्या आकडेवारीसह इंग्लंडच्या फलंदाजांना रोखले. प्रत्युत्तरात भारताच्या अभिषेक शर्माने 34 चेंडूत 79 धावा करत संघाला 12.5 षटकात विजय मिळवून दिला. दुसऱ्या सामन्यात इंग्लंड संघ पुनरागमन करण्यास उत्सुक असेल, तर भारत आपली आघाडी वाढवण्याचा प्रयत्न करेल. चेन्नईच्या M. A. Chidambaram स्टेडियमची खेळपट्टी फिरकीपटूंना मदत करणारी मानली जाते. त्यामुळे दोन्ही संघ त्यांच्या संघरचनेत फिरकीपटूंना महत्त्व देतील. भारताच्या संघात मोहम्मद शमीला संधी मिळू शकते, ज्यामुळे गोलंदाजीचे आक्रमण अधिक मजबूत होईल. इंग्लंडकडून रेहान अहमद, ब्रायडन कार्स आणि साकिब महमूद यांना संघात स्थान मिळू शकते, ज्यामुळे त्यांच्या गोलंदाजीच्या आक्रमणात विविधता येईल. भारतासाठी अभिषेक शर्मा आणि वरुण चक्रवर्ती महत्त्वपूर्ण ठरू शकतात, तर इंग्लंडसाठी जॉस बटलर आणि मार्क वूड यांच्याकडून चांगल्या कामगिरीची पुन्हा एकदा अपेक्षा असेल. दोन्ही संघाच्या खेळाडूंच्या कामगिरीवर सामन्याचा निकाल अवलंबून असेल. दुसरा T20 सामना दोन्ही संघासाठी महत्त्वपूर्ण आहे. भारताला आघाडी वाढवायची आहे, तर इंग्लंडला मालिकेत पुनरागमन करायचे आहे. खेळपट्टीच्या परिस्थितीत आणि दोन्ही संघाच्या तयारीनुसार एक रोमांचक सामना प्रेक्षकांना बघायला भेटेल. दुसऱ्या T20 सामन्यात मोहम्मद शमीला जागा मिळेल का? कमेंट करून सांगा व अशाच नवीन क्रिकेट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.